दर्शन घेतलेल्या भाविक भक्तांनी समोर सरका.
भैरू उंबरे यांच्याकडून समोर
दर्शन घेतलेल्या भाविक भक्तांनी समोर सरका.
पुढे सरकण्याच्या भाविकांनी
वाजीराज कुलकर्णी यांनी स्टेजशी संपर्क साधावा. वाजीराज कुलकर्णी. रुपेश पाटील पेंडाल यांनी माईकशी संपर्क साधावा. रुपेश पाटील पेंडाल यांनी अर्जंट माईकशी संपर्क साधावा.
रुपेश पाटील यांनी के बी साहेब बोलत आहेत, लवकरात लवकर संपर्क साधावा.
ते आमचं मंदिर आहे, मंदिर त्याच्या गडगीच्या मंदिरच्या बाजूला मध्ये तो आखाडा आखाडा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि त्याचं थेट प्रक्षेपण या ठिकाणी स्क्रीनवरती पण आहे. त्या दोन्ही बाजूला, डाव्या आणि उजव्या बाजूला या ठिकाणी त्या कुस्तीचं थेट प्रक्षेपण देखील आयोजित केलेलं आहे. त्याचा सुद्धा तुम्ही तिथे मंदिरच्या आवारात बसून त्या कुस्त्यांचा सुद्धा आनंद लुटू शकता. आणि भाविक आहे, आता पाहुणे मंडळी असतील, कोणी असतील, बाहेर गावी असतील तर
तेजस रोड नागोडा यांच्याकडून मिळाले आहेत, तरी आम्ही त्यांच्याबद्दल आभारी आहोत.
बाहेर गावी असणाऱ्या भाविकांना आम्ही दर्शनाची, थेट दर्शनाची सुविधा केलेली आहे. लक्ष्मी देवी लक्ष्मी यात्रा नंदगड ऑफिशियल या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही या सर्व कार्यक्रमांचं थेट प्रक्षेपण टेलिकास्ट, लाईव्ह टेलिकास्ट करत आहोत. त्या माध्यमातून सुद्धा तुम्ही
देवता श्री महालक्ष्मी यात्रेनिमित्त येणाऱ्या सर्व भाविक भक्तांचे हार्दिक सहर्ष स्वागत.
येथे देणगी गोळा करण्यासाठी बसलेल्या कार्यकर्त्यांना पाण्याची व्यवस्था करून द्यावी ही विनंती.
या ठिकाणी लक्ष्मी माता मंदिरामध्ये विराजमान आहे. तसंच मातंगी माता जी आहे, मातंगी माता आम्ही जी पूजतो लक्ष्मी मातेच्या थेट समोर जे मंदिर आहे त्या मंदिर मातंगी माता सुद्धा त्या आम्हाला पुण्य लक्ष्मी मातेला लक्ष्मी मातेचं दर्शन घेतल्यानंतर जेवढं पुण्य मिळतंय तेवढंच त्या मातंगी मातेचं दर्शन घेतल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी आम्हाला पुण्य मिळतंय. तरी भाविकांना आमची नम्र विनंती आहे, दर्शन झाल्यानंतर त्या ठिकाणी मातंगी मातेचं सुद्धा जाऊन दर्शन घ्यावं हे नम्र विनंती.
देणगी काउंटरवर बसलेल्या कार्यकर्त्यांना पाण्याची व्यवस्था करून द्यावी. देणगी काउंटरवर बसलेल्या कार्यकर्त्यांना पाण्याची आवश्यकता आहे, पाण्याची कार्य व्यवस्था करून द्यावी.
ಇದು ಲಕ್ಷ್ಮೀ ಮಾತೆಯ ದರ್ಶನ ಆದ ನಂತರ ಅಲ್ಲಿ ಲಕ್ಷ್ಮೀ ಮಾತೆಯ ಮುಂದುಗಡೆ ಒಂದು ಮಾತಂಗಿ ಮಂದಿರ ಇದೆ. ಆ ಮಂದಿರದಲ್ಲಿ ಕೂಡ ಹೋಗಿ ನೀವು ಆ ಮಾತಂಗಿ ಮಾತೆಯ ದರ್ಶನ ತಗೋಬೇಕಂತ ನಾವು ಎಲ್ಲರಿಗೆ ವಿನಂತಿಸುತ್ತೇವೆ. ಎಷ್ಟು ನಮಗೆ ಲಕ್ಷ್ಮೀ ಮಾತೆಯ ದರ್ಶನ ತಗೊಂಡಿದ ಮೇಲೆ ಪುಣ್ಯ ಸಿಗುತ್ತೆ, ಅಷ್ಟೇ ಪುಣ್ಯ ಆ ಮಾತಂಗಿ ಮಂದಿರ ಮೇಲೆ ಮಂದಿರನಲ್ಲಿ ದರ್ಶನ ತಗೊಂಡಿದ ಮೇಲೆ ಕೂಡ ನಮಗೆ ಸಿಗುತ್ತೆ. ಇದು ದರ್ಶನ ಲಕ್ಷ್ಮೀ ಮಾತೆಯ ದರ್ಶನ ಆದ ಮೇಲೆ ಆ ಮಾತಂಗಿ ಮಾತೆಯ ದರ್ಶನ ಕೂಡ ನಾವು ನೀವು ತಗೋಬೇಕಂತ ನಿಮ್ಮಲ್ಲಿ ವಿನಂತಿಸುತ್ತಿದ್ದೇವೆ.
एकनाथ नाईक सावर्डे गोवा यांच्याकडून दोनशे पन्नास रुपये तरी कमिटीतर्फे त्यांचे आम्ही आभार.
ಧನ್ಯವಾದ.
शांताराम कृष्णा कवटणकर, सध्या राहणार सावर्डे गोवा, प्रॉपर नंदगड, यांच्याकडून पाचशे रुपये देणगी मिळाली आहे, तरी त्यांनी त्यांचे आम्ही आभार आहोत.
शिवानंद बेडगेरी राहणार बैलंग या भक्ताकडून एकशे एक रुपये. धन्यवाद.
या राम मंदिरचं आम्ही यात्रा उत्सव कमिटीच्या वतीने या ठिकाणी वरती जे राम मंदिर प्रस्थापित करण्यात आलेलं आहे त्या राम मंदिरचं दर्शन घेण्यासाठी या ठिकाणी राज्यभरातून बेळगाव जिल्ह्यासहित तिन्ही राज्यातील सीमा भागातील लोक, कोल्हापूर असेल, गोवा असेल, बेळगाव जिल्हा, धारवाड असेल, दांडेली भागातून असतील, तसेच कोकणातून
बाळकृष्ण शिंदे राणा नावगे यांच्याकडून शंभर रुपये. धन्यवाद.
सर्वजण भाविक या ठिकाणी या राम मंदिरचं दर्शन घेण्यासाठी येत आहेत. त्या सर्व भाविकांचं आम्ही ग्रामदेवता उत्सव कमिटीच्या वतीने सहर्ष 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 स्वागत करत आहोत.
सुनील गुरव राहणार दुधवाड यांच्याकडून शंभर रुपये.
दत्ता दिसुरकर यांच्याकडून भरीव अशी देणगी म्हणजे पाचशे एक रुपये दिले आहेत, त्यांनी त्यांचे आम्ही आभार आहोत.
धन्यवाद. वसंत एम गुरव राहणार कनेबाई यांच्याकडून शंभर रुपये.
हरिओम.
धन्यवाद. एकशे एक रुपये. धन्यवाद.